समाजाला संसाधनांची गरज आहे, त्याच्याशिवाय समाज राहू शकत नाही. पण संसाधनांच्या बाबतीमध्ये प्रश्न असा आहे की जो दुहेरी आहे, एक त्याचा साठा पुरेसा नाहीये आणि तो संपत चाललेला आहे, आणि दुसऱ्या बाजूला जी काही आहेत ती समाजामध्ये अत्यंत विषम पद्धतीनं वाटली गेलेली आहेत. म्हणजे त्यामुळे जेव्हा तुम्हाला असं सांगितलं जातं ना की तुम्ही आरोग्य अधिकारी आहात, तुमच्याकडे दोनच इंजेक्शन शिल्लक राहिलेले आहेत आणि मागणारे किती लोक आहेत? पाच आहेत, मग काय कराल? अशीच परिस्थिती आहे ना आपल्या समाजामध्ये. त्यामुळे गांधींनी, ज्याच्यावरती युपीएससीने इथिक्समध्ये एक वेळा प्रश्न विचारलेला आहे, दहा मार्काला प्रश्न विचारलेला आहे, गांधी त्या बाबतीत असं म्हणाले की आपल्या समाजामध्ये म्हणजे या पृथ्वी तलावरती इतकी संसाधनं आहेत की ज्यातून आपल्या सगळ्यांच्या गरजा पूर्ण होऊ शकतात, पण ती एवढी पण नाहीयेत की ज्यातून आपली हाव भागू शकते.